नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला साजरा केला जातो. या दिवशी नागदेवतेची पूजा करून विषारी प्राणी, विशेषतः सापापासून संरक्षण मिळावे अशी प्रार्थना केली जाते. नागपंचमीची कथा पुढीलप्रमाणे. खूप वर्षापूर्वी एक शेतकरी आपल्या शेतात नांगरत होता. नांगर चालवताना नांगराच्या धारेने एका नागिनीचे पिल्लू मृत्युमुखी पडले. रागावलेल्या नागिनीने रात्री त्या शेतकऱ्याच्या घरात जाऊन त्याचे तीनही मुलं दंश करून ठार केले. दुसऱ्या दिवशी ही घटना समजल्यावर शेतकऱ्याच्या पत्नीने नागिनीची प्रार्थना केली आणि तिची क्षमा मागितली. पत्नीने नागिनीला दूध, लाह्या, साखर अर्पण करून शांत केले. नागिनी तिच्या भक्तीने प्रसन्न झाली आणि तिने तिच्या मुलांना पुन्हा जीव दिला. त्या दिवसापासून श्रावण शुद्ध पंचमीला नागांची पूजा केली जाते. नागपंचमी पूजा कशी करावी ते आता आपण पाहूया. नागपंचमी दिवशी उपवास करावा. सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. पूजेसाठी मातीचे किंवा चंदनाने नागाचे चित्र भिंतीवर काढा किंवा फोटो वापरा. नागाच्या प्रतिमेची पूजा करण्यासाठी फुले, दूध, तांदूळ, हळद, कुंकू, दुर्वा, नागरवेलीची पाने वापरावी. पूजेचा विधी: नागदेवतांना पंचामृत, दूध, दही, तूप, मध, साखर अर्पण करावे. त्यानंतर फुले, अक्षता आणि मिठाई अर्पण करावी. ओम नमो नागराजाय किंवा ओम नमः सर्पेभ्य हा मंत्र जपावा. लाह्या, दूध आणि साखरेचा नैवेद्य अर्पण करा. सर्पांना गोड दूध किंवा केवळ दूध अर्पण करणे शुभ मानले जाते, पण प्रत्यक्ष सापांना दूध देऊ नये. पूजेनंतरचे व्रत: संध्याकाळी देवी नागिनीची कथा ऐकावी किंवा वाचावी. काही ठिकाणी नाग मंदिरात जाऊन दर्शन घेतले जाते. साप किंवा नागाला मारणे या दिवशी निषिद्ध असते. नागपंचमीचे फायदे व महत्त्व: घरातील शांती आणि समृद्धीसाठी उपयुक्त. सर्पदोष व कालसर्पदोष निवारण्यासाठी ही पूजा केली जाते. अपत्यप्राप्तीसाठीही काही स्त्रिया हे व्रत करतात.